शेवाळे येथील शांताबाई मधुकर पाटील या वयोवृद्ध महिलेचे घर मागील वर्षी पावसाळ्यात अतिवृष्टी झाली तेव्हापासून पडले आहे. घर पडले तेव्हा शांताबाई या घराच्या मलब्याखाली दबल्या होत्या, परंतु ग्रामस्थांनी धाव घेत त्यांना वाचवले. परंतु अपघातात त्यांच्या पायाचे हाड मोडले होते. ही घटना घडल्यानंतर सरपंच, ग्रामसेवक व तलाठी यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला व तुम्हाला आर्थिक मदत मिळवून देण्याचे आश्वासन दिले होते. परंतु तब्बल एक वर्ष उलटले, मात्र शांताबाईला अद्यापही मदत मिळाली नाही. यामुळे शांताबाई या पडक्या व गळक्या घरात राहत आहे. म्हणून आता त्रस्त झालेल्या शांताबाईंनी आंदोलनाचे हत्यार उपसले असून मला सांगितल्याप्रमाणे नुकसान भरपाई द्यावी किंवा घरकुल योजनेचा लाभ द्यावा अशी मागणी केली. मात्र शांताबाई यांचा मुलगा ग्रामपंचायतच्या निवडणुकीत उभा राहिला होता. याचा राग मनात धरून विरोधात असलेले लोक शांताबाईला मदत करण्यासाठी टाळाटाळ करत आहे असे सांगितले जाते.
अलका अशोक पाटील. मी शांताबाई मधुकर पाटील यांची मुलगी आहे. माझी आई अक्षरशः बारा महिन्यापासून उघड्यावर राहू लागली. तिच्याकडे गावातले एक सुद्धा लक्ष नाही देऊ लागलं. ती भर पावसामध्ये भिंत पडली. गावातल्या लोकांनी तिला गाडी घेऊन दवाखान्यामध्ये ऍडमिट केलं. तीन दवाखाने फिरले तेव्हा चौथ्या दवाखान्यामध्ये माझ्या काकांनी, भावांनी ऍडमिट केलं. दोन दिवस शुद्धीवर नव्हती. तिथं एकही ग्रामसेवक, तलाठी किंवा तहसीलदारांनी फिरून सुद्धा पाहिलं नाही. आणि म्हणे मी तुम्हाला दोन लाख दहा हजार घरासाठी देतो. आजपर्यंत कोणी सुद्धा फिरून पाहिलं नाही. माझी आई उघड्यावर राहते. आज माझी आई हप्त्याला दवाखाना चालू आहे. शुगर, बीपी, पाय सुजलेले, फ्रॅक्चर झालेले, चालता येत नाही. माझ्या आईला अक्षरशः अपंगत्व आलेलं आहे. माझा भाऊ एकटा घरात करणार आहे. माझ्या आईचं करणार कोणी नाहीये. माझी आई रोडवर बसलेली, माझा भाऊ दुसऱ्याच्या घरामध्ये राहतोय. माझ्या आईचं कोण पाहणार आहे? गावात सुद्धा कोण एकही माझ्या आईकडे फिरून पाहत नाही. गावातले सुद्धा सरपंच, पोलीस पाटील कोणीच घराकडे फिरून पाहत नाही.
त्यावेळेच्या सरपंचांनी आश्वासन दिलं होतं ना तुम्हाला?
आश्वासन दिलं, तुमचं नाव दिलं, तुमचं नाव दिलं त्यांनी सरपंचाने. माझी आई तिथं बे- बेशुद्ध होती तरी सुद्धा येऊन बघितलं नाही माझ्या आईला.
आता नाही नुकसान भरपाई मिळाली, तुम्ही काही आंदोलन वगैरे करणार?
हो, आम्ही उपोषणला बसणार. मी, माझी आई आणि माझा भाऊ. जर नाही आम्हाला घरकुल मिळालं तर आम्ही उपोषणला बसणार. आमदार खासदार निधीतून सुद्धा आम्हाला एक रुपया आलेला नाही आणि येणार होता तो सुद्धा गावातल्या सदस्य, सरपंच यांनी नाकारलेला आहे.
याच्या मागचं कारण काय नाकारण्याचं?
याच्या मागचं कारण त्यांच्या गावातलं राजकारण माझ्या आईच्या घरावर त्यांनी आणून टाकलं. गावात आई एवढी मेलेली ब- बेशुद्ध.
आजीचा आजीचा पोरगा निवडणूक लढवत होता आणि त्याच्या रागातून त्यांनी असं केलं.
त्या- हा, त्याच्या द्वेषातून माझ्या आईच्या घराकडे कोणी सुद्धा फिरून पाहिलं नाही. बारा महिन्यापासून सांगते घरकुलमध्ये नाव घ्या. त्यांनी हाव हाव करून अक्षरशः दुसरा सरपंच आला पण त्यांनी माझ्या आईचं नाव घेतलेलं नाही.
म्हणजे हेतू पुरस्कार त्रास देतात.
हो, ते बुद्धी पुरस्कार माझ्या आईला त्रास देऊ लागले, भावाला आणि आईला. अजून म्हणतात हा असा आहे आणि हा तसा आहे, गावात आमच्या पार्टेशन आहे. पार्टेशन तुमच्या तिकडे असतं, पण राजकारण असं घरात जीवावर कधीच राजकारण करायचं नसतं.
तुम्ही आता शेवटी आंदोलन छेडणार.
शेव- शेवटी आम्ही आंदोलन करणार, आम्ही उपोषणला बसणार. माझ्या आईला जर घर नाही दिलं तर आम्ही उपोषणला बसणार. माझ्या आईला अक्षरशः अपंग आलेलं आहे, अपंगत्व आलेलं आहे. तिसऱ्या दिवशी माझ्या आईला दवाखान्यामध्ये न्यावं लागतं, दवाखाना भरावा लागतो. हे भरपाई सरकारने लवकर द्या, नाही तर उपोषणला बसणार.
बारा महिने होतील आता घराला, तर आम्ही नुसते क- पावसात राहू राहिलो.
हा. काय झालं होतं आजी नेमकं?
नेमका काहीच नाही, भीत पडून गेली सर्व, क भांडे चपले.
कशामुळे पडली?
क- पावसामुळे.
बरं, एक वर्ष झालं का?
हा.
बरं, भिंत पडल्यावर काय झालं होतं?
भिंत पडल्यावर मला सुद नाही, लोकांना काढलं, मला दवाखान्यात नेलं आणि पायबारीच मग मी तिकडे गेले.
बरं, नंतर कोण आलं होतं पंचनाम्याला?
म्हणजे मला ग- हे नाही ना भाऊ सांगेन ना, मग मी सुद्ध देत नव्हते, मी दवाखान्यात गेले होते.
तुमचं फ्रॅक्चर झालं?
हा हा पाय फ्रॅक्चर होईल.
त्यावेळेस तुम्हाला कोणी पैसे कबूल केले होते का द्यायचे?
हा, केले होते.
की सांगितले होते?
सांगितले होते दोन लाख रुपये देऊ म्हणून.
नंतर काहीच भेटलं नाही?
काहीच नम दमडी बी नाही भेटली.
भिंत पडली त्यावेळेस मी घरी नव्हतो.
शुद्ध मराठीत सांगा.